नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
आमचे आमदार आहेत ते आपल्या सगळ्यांच्या आहे. तेव्हा आपले आमदार माननीय सुलभाताई गायकवाड, पीठावरील सर्व मान्यवर, जमलेल्या कार्यकर्ता बंधू आणि भगिनी, मी दुपारी जेवलो की झोपतो, तसा मी झोपलो होतो. मी उठल्यानंतर मी फोन चालू केला. आतिशचा नंबर माझ्याकडे फीड केलेला नाही. आणि बघितलं की मिस कॉल आहे म्हणून मी.
काही गृहिणी ही आज बाहेर पडली आणि देवेंद्र भाऊंचा जो मला पाठिंबा मिळाला त्या याच्याने मी आज इथे एक आमदार म्हणून उभी आहे. तसेच आपल्या सगळ्या जे कार्यकर्ते आहेत, माझ्यासमोर बसलेले बंधू आणि भगिनी आहेत, यांना मी एवढंच सांगेन की जे आपली भारतीय जनता पार्टी जशी आपल्या योजना ज्या आहेत या महिलांसाठी एवढ्या योजना आलेल्या आहेत की त्यांना कुठलीही कमी पडणार नाही. कोणत्याही एखाद्या म्हणजे लाडकी बहीण झाली किंवा आपल्या ज्या सुकन्या योजना आहेत, भरपूर योजना आहेत या आपल्या पक्षाने आणलेल्या आहेत आणि त्या सदैव आपल्या गृहिणींना एक मदत म्हणून ती आपल्याला मिळत असते. कारण जो विचार करणारी जी आपली भारतीय जनता पार्टी आहे आणि तिला आपण पुढे न्यायचे म्हणून आज इथे या ज्या पद घेतलेले आहेत आणि त्यांची जे आज इथे त्यांना समावेश करून घेणार आहेत आपल्या जनता पार्टीच्या पक्षामध्ये. आणि आपल्याला जी आता निवडणूक येणार आहेत, जे नगरसेवक आहेत ते पूर्णपणे आपल्याला जे जे आपला महापौर इथे बसला पाहिजे महानगरपालिकेमध्ये की आपल्याला कुठलीही अडचण झाली नाही पाहिजे कुठल्याही कामांना आणि कुठलेही आपले जे काही अडलेली कामं असतात ती पुढे नेण्यासाठी आपल्याला एक महापौर हवा असतो. म्हणून आपल्याला या विधान आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका येतील याच्यात आपल्याला महापौर निवडून द्यायचा आहे आपला आणि आपल्या पक्षाला पुढे न्यायचं आहे. म्हणून कार्यकर्ते हे आपले स्ट्रॉंग तर आहेतच आणि कामही स्ट्रॉंगपणाने करतील. तसेच जे महिला आहेत, एक महिलाच्या पाठी जसे उभी राहतात तसे आपले जे काही कॅन्डिडेट देतील त्यांच्या पाठी उभं राहून त्यांना पुढे न्या, एवढंच मी सांगेन. आणि आज भाऊंना मी इथे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे केंद्रीय मंत्री जगन्नाथ पाटील साहेब आणि सर्व.
म्हणून तू रोज काही बोलणार मोदीजींवरती.
नरेंद्र मोदीजी कुठं आणि तू? आणि म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगितलं की पूर्वी कधीतरी कोरोनासारखा रोग यायच्या अगोदर जगामध्ये प्लेगची साथ असेल किंवा अशा साथी ज्यावेळेस आल्या होत्या तेव्हा नरेंद्र मोदींनी एक अभ्यास केला. खूप मोठे विचार आहे त्याच्या मागे. तुम्ही सहज म्हणू नका उज्ज्वला गॅस योजना, सहज. त्याच्या मागची विचारधारा बघा तुम्ही. अरे 50 पैशासाठी कंडक्टर ज्यावेळेस गावाकडे खाली उतरवतो ना तुम्हाला बसमधनं 50 पैशासाठी, त्यावेळेस 1500 रुपये लागते ना, तिला विचारा ते 1500 रुपयाची किंमत किती आहे.